नाशिकमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेला पुन्हा मोठा धक्का. 4 दिवसांपूर्वी महानगर प्रमुख झालेले Maama Rajwade भाजपच्या वाटेवर जाण्याची शक्यता आहे. Maama Rajwade यांच्या भाजप प्रवेशाच्या चर्चांवरती Sanjay Rautांचा हल्लाबोल. अटकेच्या भीतीने फरार राजवाडे भाजपत प्रवेश करतायत, Rautांची पोस्ट. नाशिकमध्ये राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून विधानसभा निवडणूक लढलेले ganesh gite आज भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. गणेश गीतेंसह ठाकरे गटाच्या नगरसेविका सीमा ताजणे, नगरसेवक प्रशांत दिवे आणि कमलेश बोडके यांचाही प्रवेश होईल. आज शिवतीर्थावरती मनसे नेत्यांची दुपारी 12:30 वाजता बैठक असेल. बैठकीसाठी मनसेचे नितीन सरदेसाई, बाळा नांदगावकर, अविनाश अभ्यंकर, संदीप देशपांडे उपस्थित राहतील. 5 जुलैच्या worli dome इथे होणाऱ्या विजयी मेळाव्यासंदर्भात बैठक आहे. मुंबईच्या वरळीमध्ये 5 जुलैला 2 ठाकरे बंधू एकत्र दिसणार आहेत. याआधी 28 वर्षांपूर्वी ठाकरेंच्या तिन्ही पिढ्या एकत्र आल्या होत्या. नागपुरात ठाकरेंच्या तिन्ही पिढ्या एकत्र आल्याचा फोटो सध्या व्हायरल होतोय. गिरगावमध्ये ठाकरे समर्थकांकडून बॅनरबाजी करण्यात आली आहे. मराठी माणसाने एकजूट आणि एकत्र होणं काळाची गरज असल्याचा त्यावर उल्लेख आहे. mahayuti समन्वय समितीमध्ये महामंडळ वाटप जवळपास पूर्ण. मंत्रिपद न मिळालेल्या आमदारांची महामंडळ अध्यक्षपदी नियुक्ती केली जाणार आहे. निवडणुकीत आमदारांमध्ये नाराजी असू नये यासाठी mahayuti सक्रिय आहे. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंच्या आदेशाकडे अनेक अधिकाऱ्यांची पाठ. प्रतिनियुक्तीवरती असलेल्या उपजिल्हाधिकारी पदाच्या अधिकाऱ्यांना मूळ विभागात रुजू होण्याचे आदेश, मात्र 29 पैकी 12 अधिकारी आतापर्यंत मूळ विभागात रुजू झाले. disha salian मृत्यू प्रकरणी satish salian यांच्या याचिकेवरती 2 आठवड्यात उत्तर द्या, high court ने राज्य सरकारला आदेश दिले. disha salian प्रकरणामध्ये आदित्य ठाकरेंनी दखल केलेल्या हस्तक्षेप याचिका फेटाळून लावा अशी satish salian यांची मागणी. अहिल्यानगरचे ajit pawar यांच्या राष्ट्रवादीचे आमदार Sangram Jagtapांना जीवे मारण्याची धमकी. खासगी स्वीय सहाय्यक सुहास शिरसाटांच्या मोबाईलवरती टेक्स्ट मेसेज. कोतवाली पोलीस ठाण्यामध्ये अदखलपात्र गुन्हा दाखल. अमरावतीच्या वरुड मोर्शी मतदारसंघामध्ये भाजप आणि ajit pawar यांच्या राष्ट्रवादीमध्ये वाद. माजी आमदार devendra bhuyar यांनी भाजपच्या पदाधिकाऱ्यांना व्हॉट्सअॅप कॉल करून धमकी दिल्याचा आरोप. भुयार यांच्या विरोधामध्ये वरुड इथे अदखलपात्र गुन्हा दाखल. अर्बन नक्षलवाद सारख्या प्रवृत्ती पालखी सोहळ्याला बदनाम करण्यासाठी पुढे आणल्या जातात. राज्याचे मुख्यमंत्र्यांनी याची चौकशी करून कारवाई करावी, rana maharaj waskar यांची मागणी. warkari sampraday रूढी परंपरेवरती चालत आलाय, त्यामुळे वारकरी अशा विकृत विचाराला भुलणार नाही. संप्रदायामध्ये बुद्धिभेद करणाऱ्यांवर प्रशासनाने कठोर कारवाई करावी, warkari संप्रदायाची मागणी. सोलापूरमध्ये शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार राजू खरेंकडून उपमुख्यमंत्री eknath shinde स्वागतासाठी जाहिरात. उपमुख्यमंत्री शिंदे व्यवस्थांची पाहणी करण्यासाठी पंढरपूर दौऱ्यावर.
rohit pawar कृषी मंत्र्यांचा फोटो घेऊन विधानभवनामध्ये जॅकेटवरचा फोटो दाखवून मिस्टर जॅकेट असा उल्लेख. मिस्टर जॅकेट केवळ पीक विमा कंपनींना फायदा व्हावा यासाठी प्रयत्न करतात, रोहित पवारांचा आरोप. मुंबईतल्या नॅशनल पार्क आणि आरे वसाहत इथे मोठ्या प्रमाणावरती अतिक्रमण. आरे कॉलनी ही पर्यावरणाच्या दृष्टीने सुरक्षित विभाग, हे अतिक्रमण थांबवावं लागेल, भाजप नेते किरीट सोमय्या यांची मागणी.